Hello sir, good morning. My name is Nikita Shinde. My project name is organic farming and chemical fa farming. यालाच आपण मराठीमधून सेंद्रिय शेती व रासायनिक शेती असे म्हणतो. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सेंद्रिय शेती म्हणजे काय ते सांगणार आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम सेंद्रिय खत म्हणजे काय हे माहीत असलं पाहिजे. नैसर्गिकरित्या जो खत तयार होतो त्याला सेंद्रिय खत असे म्हणतात. उदाहरणार्थ शेणखत, ह्या प्रकारचे खत. त्याच्यामध्ये वनस्पती वाढीवर होणारा परिणाम, तर वनस्पती वाढीवर नत्राचा पुरवठा कमी होतो, त्यामुळे शेतीची सुपीकता कमी होते. म्हणजे आता आपल्याला प्रश्न पडतो नत्र म्हणजे काय, तर नत्र म्हणजे नायट्रोजन. आणि कोणकोणते पिकं घेतली जातात सेंद्रिय शेतीमध्ये? मका, ज्वारी, राजगिरी, बाजी बाजरी या प्रकारचे खतं घे पिकं घेतली जातात. आणि आम्हाला त्या project केल्यानंतर काय निष्कर्ष मिळाला तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये आम्हाला मातीची गुणवत्ता छान राहते, पाण्याची गुणवत्ता छान राहते. आणि उद्दिष्ट काय, तर उच्च गुणवत्तेचे आपल्याला त्यामध्ये अन्न तयार करता येते. आणि प परिसरावर त्याचा काय परिणाम होतो, म्हणजेच पर्यावरणावर त्याचा काय परिणाम होतो, तर त्याचा परिणाम काही एक होत नाही, फक्त त्याच्या दुर्गंधीमुळे आपल्याला तेवढा त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर माझी पार्टनर साक्षी पाटील हिने सांगितलं याबद्दल. म्हणजे
Thank you Nikita. मी सांगणार आहे सेंद्रिय शेती किंवा रासायनिक शेती. रासायनिक शेती म्हणजेच की आपण गव्हाला, ज्वारीला, उसाला, मुगाला आता कोणीही रासायनिक खत, समधेजण रासायनिक खत घालतात. आता कुणीही सेंद्रिय शेत घालत नाही, कारण की आ रासायनिक शेती ही म्हणजेच की ज्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये शेतामध्ये घालतो तेव्हा ज पीक जास्त उत्पादन पण होते, पिकाचं उत्पादन होतो आणि त्याच्यापासून आप कोणतंही पीक आपल्याला भेटू शकते. परंतु रासायनिक सेंद्रिय शेत घातल्यानंतर पहिल्याच्या काळामध्ये म्हणजेच की वीस पंचवीस वर्षाच्या पाठीमागं आपण गेलो तर तेव्हा फक्त रासाय सेंद्रिय शेत घालत सेंद्रिय शेती घा खतं घालत होते. त्यात आता कोणी घालत नाही, कारण सेंद्रिय शेती ही आ कोणी म्हणजे ते कष्ट करा असं कोण म्हणतच नाही. उठलं जायचं आणि दुकानातून डायरेक्ट सेंद्रिय शेती घ्या से रासायनिक शेती घ्यायचं आणि घालून पिका पिकाला टाकायचं. म्हणजे त्याच्यापासून आपल्याला आपली शेतीची ज आपली जमीन नापीक होते आणि पिकांची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा कमी होते आणि उत्पादनात विषारी अंशसुद्धा होतात आणि इतर खर्चसुद्धा आपले होऊ शकतात. आणि आता भारत हा असे एकमेव देश आहे की त्याच्यामध्ये रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती ही दोन्ही वापरतात. परंतु युरोप, आशिया खंड, युरोप, आशिया खंड, इस्रायल, अमेरिका आणि युरोप खंडामध्ये आपण गेलो तर तिथं फक्त सेंद्रिय शेतीच घालतात. म्हणजेच की आप आपल्या देशापेक्षा ते देश मात्र मोठा पण आहे आणि तिथं चांगलं म्हणजे तिथं रासायनिक शेती घालतात, सेंद्रिय शेती वापरतात. म्हणजे तिथं ते देश आपल्या देशापेक्षा उंच पण आहे आणि प्रगतशील पण आहे. म्हणजेच की रासायनिक शेती घातल्यानंतर आपल्याला आपल्या शरीराला किंवा आपल्या जमिनीला दोन्हीलाही सुद्धा धोका पोहोचू शकतो. रासायनिक खत जास्त म्हणजे आपल्या मुळा मुलाबाळांना कर्करोग होण्याची शक्यता असते व आप जी महिला गरोदर आहे त्या महिलेला आपण रासायनिक सेंद्रिय शे रासायनिक खतं जास्त प्रमाणात पिकास पिकं ज्या पिकामध्ये आपण रासायनिक खत घातला होते तिला खायला दिल्यानंतर तिच्या बाळा बाळावरती काहीही परिणाम परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ ऊस. हे आहे लिंबोळी खत आणि हे ऊस आहे. ह्याची म्हणजे हे मुळवा येतो, हे वाढवण्यासाठी हे वाढवण्यासाठी हे लिंबोळी खत म्हणजेच की हे कोणतेही ऊसावरती ऊसावरती रोग येऊ देत नाही. म्हणजेच की आता इथं पडलेलं आहे, आपल्याला दिसत आहे की बाबा याच्यावरती चट्टे चट्टे वगैरे पडलात, म्हणजेच की हा लिंबोळी खत ह्याच्यावरती कोणताही रोग येऊ येऊ देत नाही. म्हण ह्याच्या ह्याच्यापासून ह्याच्यावरती कोणताही रोग येऊ देत नाही. दुसरा प्रकार म्हणजेच की सुपर सुपर हा ह्याची जाडी वाढवतो आणि जाडी वाढवतो. म्हणजेच ऊस आपण ख घेतल्यानंतर ऊसाची म्हणजे हे हे घात हे सुपर खत घातल्याने ह्याची उंची वाढते किंवा जाडी वाढते, दोन्हीपैकी एक. आणि हा आहे हा देखील एक प्रकारचा खत आहे. ह्याचे नाव थोडे आम्हाला माहीत नाही, परंतु ह्याच्याने या ह्याला हे मुळवा, जाडी, रोग पडणे ह्याच्यावरती हे समजा बंद करतो हा. आणि हा आहे शेणखत. हे तर घातल्यानंतर आप हे आता कोणी घालत नाही सेंद्रिय खत, म्हणजेच की आणि ह्याच्यापासून ह्याला उंची वाढते, जाडी वाढते, मुळवा चांगला येतो आणि ह्याची ऊसाचे ते कांडे असतात ना ते वाढण्याची शक्यताही असते. हे उदाहरण देऊन सांगितले. म्हणजेच की आता समजेजण सेंद्रिय खत वापरून सेंद्रिय खत घाला आणि रासायनिक खत हे बंद करा. Thank you sir. या पा यापुढचा ग्रुप माझा मेंबर कुणाल सांगेल.
आता मी सेंद्रिय शेतीचे प्रकार आणि निर्मिती सांगतो. सेंद्रिय शेती ही दोन प्रकारची असते, शुद्ध सेंद्रिय शेती आणि एकात्मिक सेंद्रिय शेती. त्यानंतर ना एकोणीसशे चाळीसच्या दशकात युनायटेड स्टेटमधील इंग्लंडमधील लेडी बाल्फोर आणि भारतातील सर हलवर्ट यांनी एकोणीसशे चाळीसच्या दशकात तेवीस दशलक्ष हेक्टर जमीन त्यांनी व्यापली गेलेली आहे. तर रासायनिक खत हे फॉस्फरस, पोटॅशियम, सल्फर याच्यापासून बनते. रासायनिक खत हे उपयोग म्हणजे की शेतीवर तिची जमीन पाणी साठवून ठेवण्याची शक्तीही कमी होते, इतर खर्च जास्त होतो, रोगप्रतिकारशक्ती कमी होते, विषारी अंश वाढतात. Thank you sir. आता ह्याच्या पुढे रिझल्ट निकिता शिंदे सांगेल.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्यामध्ये सर्वजण शेती करतात. सर्वजण म्हणता येत नाही, बरेच जण ऑफिशियल कामे हे सुद्धा करतात. तर आमचा रिझल्ट हेच आहे की सर्वजण शेती केलं पाहिजेत आणि त्यामध्ये सेंद्रिय शेती करणं खूप चांगली गोष्ट आहे, पण रासायनिक शेती हा मानवी आरोग्यासाठी धोकादायक आहे. त्यामुळे सेंद्रिय शेती करणे जरुरी आहे. म्हणून आमचं म्हणणं हे एवढंच आहे की सेंद्रिय शेतीकडे जावे. धन्यवाद. Thank you.